पुसद तालुक्यातील बोरी खुर्द मंडळांमध्ये शनिवार दिनांक ३१ ऑगस्टच्या मध्यरात्रीपासूनच मुसळधार पावसाची सुरुवात झाली होती. हवामान विभागाने अगोदरच यवतमाळ जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील गावांना रेड अलर्ट जारी करण्यात आला होता. बोरी खुर्द, बोरगडी, मांडवा, सांडवा, बोरी, काकडदाती, कोपरा, शेलू, वडसद, कारला, धनसळ, मनसळ अशा तालुक्यातील असंख्य गावांना या पावसाच्या हाहाकारामुळे हजारो हेक्टरवरील पिके खरडून गेली आहेत. ओढ्या व नदीकाठच्या शेतीला जास्त फटका बसलाय. शेतातील पाईप, तुषार व शेती उपयुक्त साहित्य, विद्युत खांब पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेले आहेत. मांडवा शेत शिवारातील अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी खचल्या आहेत. बोरी खुर्दमधील श्री संत दुधागिरी महाराज यांच्या मंदिरात यामध्ये 3 ते 4 फूट पाणी साचले होते. बोरी खुर्द मंडळातील असंख्य शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून पिके उद्ध्वस्त झाले आहेत, तर हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. आता शासनाने झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी ही मागणी बोरी खुर्द मंडळातील शेतकऱ्यांनी केली आहे. प्रतिनिधी बाळासाहेब ढोले, पुसद.